काल टेलिग्रामवर एक मॅसेज फिरला, पूर्ण टेलिग्रामवर एक मॅसेज फिरला आणि तो होता कृषी सेवक जाहिरातीबद्दल. आणि त्याच्यात सांगितलं होतं की 1,500-2,000 जाहिराती लवकरच येतील. पण तो मॅसेज जो होता तो मी आपलं कृषीचं टेलिग्रामचं चॅनल असून जे महाराष्ट्रातील सर्वात मोठं चॅनल आहे, तरीसुद्धा तो मॅसेज मी आपल्या टेलिग्रामला टाकला नाही. तर याचं कारण काय? नमस्कार, मी Nilesh Sadar तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहोत. मित्रांनो, कालचा जो मॅसेज होता की 1,500 ते 2,000 जागांबद्दल जो टेलिग्रामला फिरत होता, पण मी माझ्या टेलिग्रामला चॅनलला टाकला नव्हता. सध्या बघून घ्या, माझे आपले 3 टेलिग्राम चॅनल्स आहेत, तर त्याच्यावर कोणत्याही टेलिग्राम चॅनलला तो मॅसेज नव्हता. कारण मी पहिल्यांदा त्या गोष्टीची खात्री करतो आणि त्याच्यानंतर काही असेल तर मी ते बोलतो. ओके, मग तुम्हाला कसं माहीत झालं? कारण मला मुलांनी नंतर ते मॅसेज पर्सनली काही सेंड केले की सर या जागांबद्दल काय आहे. तर आज मी तीच माहिती जी की काही कृषी अधिकारी आहेत, वरिष्ठ काही अधिकारी आहेत, त्यांच्याकडून घेऊन त्यांच्याबद्दल याबद्दल बोललेलो आहोत. तर तीच माहिती आज या व्हिडिओमार्फत तुम्हाला देत आहे. ओके, तर सगळ्यात प्रथम तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल, म्हणजे फर्स्ट टाईम बघत असाल व्हिडिओ, तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल नोटिफिकेशन्स ऑन करा, कारण येणारे व्हिडिओ महत्त्वाचे राहतील. आणि दुसरं जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे, ज्याची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये टाकलेली आहे, तर तिथून ते टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, नसेल जॉईन असेल तर, कारण 29,000 आपले त्या टेलिग्रामवर कृषीचे विद्यार्थी जॉईन आहेत. ओके, तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कृषी सेवक. तर आता कृषी सेवक आपण त्याला म्हणू नाही, त्याला म्हणू सहाय्यक कृषी अधिकारी. अलग लक्षात, या पद भरतीबद्दल तर थोडा मी तुम्हाला सरकारचा काही एक कार्यक्रम आहे त्याच्याबद्दल माहिती देतो आणि त्याच्यानंतर नवीन आकृतीबंध सर, जागा किती असणार, परीक्षा कोण घेणार, मागील पेपर किंवा आम्ही तयारी कशी करायची, हे पॉईंट आपल्याला बघायचे आहेत. तर व्हिडिओ जर मोठा झाला तर शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा. ओके, आणि तुमच्या मित्रांना शेअर करा, कारण नवीन दिशा, जे नवीन तयारी करणार आहेत त्यांना एक नवीन दिशा भेटेल. ओके, तर तुम्हाला माहिती असेल की 9 जून 2025 रोजी शासनाचा दुसऱ्या टप्प्यातला त्यांनी प्रोग्राम चालू केलेला आहे आणि तो म्हणजे 150 दिवसाचा कार्यक्रम. याच्या आधी झाला होता तो झाला होता 100 दिवसाचा कार्यक्रम, हा झालेला आहे 150 दिवसाचा कार्यक्रम. कोणताही व्हिडिओ घेऊन येतो तर थोडा त्याची माहिती जी काही असते तर ती माहिती घेऊनच येतो. ओके, तर हा कार्यक्रम काय आहे आणि याचा कसा आपल्या या जाहिराती संबंधित किंवा बाकीच्या सरळ सेवा भरतीशी कसा याचा संबंध आहे ते सुद्धा सांगणार आहोत. आता या 150 दिवसाचा कार्यक्रम झाला आणि याच्यात वेगवेगळे जे काही विभाग आहेत किंवा वेगवेगळे मंत्रालय आहेत, आता या वेगवेगळ्या मंत्रालयाअंतर्गत येणारे जे काही कर्मचारी आहेत तर त्या कर्मचाऱ्यांना काय करायचं आहे, तर त्यांचे म्हणजे त्या कर्मचाऱ्यांना तिथलचे जे कर्मचारी आहेत जे मागून म्हणजे काही काय जवळपास 7-8, 8-8 वर्ष झाले किंवा 10 वर्ष 15 वर्ष झाले, अजून त्यांची पदोन्नती नाही आहे. अलग लक्षात, म्हणजे शासनाचे जे काही असे कामं होते की जे व्हायला पाहिजेत होते पण झाले नाही आहेत, अलग लक्षात, ते या कार्यक्रमात करायचे आहेत ऑन प्रायोरिटी बेसिसवर. आणि ते कामं करताना त्याच्यातलं एक जे काम आहे तर त्याच्यामध्ये जे काही आपले पदं आहेत या पदामध्ये पदोन्नती द्या, म्हणजे प्रमोशन्स करा. मग ज्या जागा रिक्त होतील त्या जागा पुन्हा सरळ सेवेनं भरा.
नवीन रिस्ट्रक्चर फॉर्म करा. तुमच्या डिपार्टमेंटचे समजा एखादा विभाग असेल, त्या विभागातला आता काही पदाची गरज नाही आहे, ते काढा, नवीन पदाची गरज असेल ते भरा. आणि हाच तो कार्यक्रम होता. अलग लक्षात. आणि या कार्यक्रमामुळंच ही जी काही नवीन जाहिराती सगळ्याच विभागाच्या येणार आहे, त्याच्यात कृषीचाही आहे. तर ज्यावेळेस मी कॉल केला तर मला समजलं की त्यांनी सांगितलं की बा हां, याच गोष्टीतला म्हणजे ह्यो जो काही 150 दिवसाचा प्रोग्राम दिला आहे याच्यातलाच हा कार्यक्रम आहे. आणि यानं काय होणार आहे की या प्रत्येक विभागाला त्या गोष्टी कराव्या लागतील, जर केल्या नाहीत तर त्या आणि करावं तर लागतील पण त्या टाईम लिमिटमध्ये करावं लागतील. जर त्यांनी केल्या नाहीत तर तिथं प्रत्येक त्यांच्या ज्या ॲक्टिव्हिटी आहेत किंवा ज्या गोष्टी किंवा ज्या कारवाई ते करणार आहेत तर त्याला गुण दिलेले आहेत आणि हे गुण जर त्यांनी ते केलं नाही तर त्यांना ते गुण तिथं झिरो भेटतील. अलग लक्षात. म्हणजे आणि त्याच्यानुसार ते विभाग ठरतील किंवा ते मंत्रालय ठरल किंवा या मंत्रालयाने 150 दिवसाच्या कार्यक्रमात फर्स्ट क्रमांक घेतला, यांनी घेतला, त्यांनी घेतला, यांना एवढे मार्क भेटले, त्यांना तेवढे मार्क, असा हे शासनाचा प्रोग्राम आहे. म्हणजे सगळ्यांना ॲक्टिव्ह आणि जे काही पेंडिंग असतील, जे काही गोष्टी आपल्या पेंडिंग होत्या, पदोन्नतीच्या असतील, सरळ सेवा भरतीच्या असतील, काही जुने पदं असतील ते लॅप्स करण्याच्या असतील, ह्या सगळ्या गोष्टी या कार्यक्रमामध्ये आहेत. आणि याच कार्यक्रमाचा फायदा या ज्या काही सरळ सेवा भरती आहेत यांच्यासाठी होणार आहे. दुसरा गोष्ट एक त्याच्यातला मुद्दा होता की कृषी विभागातील लिपिक, आपल्याला माहिती आहे आधी आपले जे काही कृषी सहाय्यक, जे काही सहाय्यक कृषी अधिकारी होते त्यांचं आंदोलन होतं काही गोष्टीसाठी, अलग लक्षात. त्याच्यानंतर कृषी विभागातील लिपिक संवर्गाचं आहे त्यांचं आंदोलन चालू झालं, पण ते आंदोलन मागच्या 3 दिवसाच्या पूर्वी संपलेलं आहे. अलग लक्षात. मागच्या 3 दिवसाच्या पूर्वीच ते आंदोलन संपलेलं आहे. अलग लक्षात. तर ते आंदोलन त्यांनी ते मागं घेतलेलं आहे. दुसरा याच्यातला महत्त्वाचा मग सर जे आपला आकृतीबंध तयार झाला, आपला नवीन आकृतीबंध चालू झाला आणि या नवीन आकृतीबंधामध्ये जवळपास 2000 जागा राहणार आहेत. किती? 2000 नवीन कृषीच्या जागा त्याच्यात त्यांनी नवीन आकृतीबंधामध्ये टाकलेल्या आहेत. तर मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर कृषीचा नवीन आकृतीबंध, बरोबर आहे, नवीन आकृतीबंध तयार झालेला आहे, पण तयार झालेल्या आकृतीबंधाला मान्यता भेटणं बाकी आहे. आणि मला मिळालेल्या माहितीनुसार असं आहे की तो जी काही हे मान्यता याला 1-1.5 महिन्यामध्ये भेटू शकते असं त्यांनी सांगितलं, पण मे बी पुढच्या 15 दिवसातही भेटू शकेल. मग याला जर मान्यता भेटली, समजा या आकृतीबंधाला मान्यता भेटली, या आकृतीबंधाला मान्यता भेटली म्हणजे नवीन जे काही आता 1,500-2,000 नवीन पदं तयार झालेली आहेत सहाय्यक कृषी अधिकाऱ्याचे, तर याची जाहिरात काढण्याच्या समोर हालचाली चालू होतील. कारण सरळ सेवेच्या जागा भरण्याचं सुद्धा या 150 दिवसाच्या त्यांच्या कार्यक्रमामध्ये आहे. म्हणजे असं पकडा की 2025 मध्ये कृषी सेवकची जाहिरात येणार किंवा येऊ शकते असे चान्सेस आहेत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की जागा किती असतील. आता त्याच्यात त्यांनी आकृतीबंधामध्ये जर आपण बघितलं तर जवळपास 1,500-2,000 म्हणजे 2,000 जागा रिक्त आहेत आणि त्या भरायसाठी ते वित्त मंत्रालयाकडे पाठवणार आहेत. पण वित्त मंत्रालयावर डिपेंड आहे शेवटी की ह्या 1,500 ते 2,000 जागा भरायच्या का त्याच टायमाला, का याच्यातल्या 1,000 भरायच्या नेक्स्ट टायमाला 1,000 भरायच्या, का आताच्या आता दोन्ही हजार 2,000 जागालाही परमिशन द्यायचं, ते अवलंबून आहे त्या वित्त मंत्रालयावर. आलं का लक्षात? यांनी पाठवलेल्या असतील जागा, कारण तुम्हाला माहिती आहे आपल्या 83 पदाची सुद्धा जाहिरात पाठवलेली आहे कोणा कृषी विभागानं, पण अजून त्याला मान्यता भेटलेली नाही वित्त मंत्रालय. तसं त्या वित्त मंत्रालयावर डिपेंड आहे. अलग लक्षात की आल्या तर 2000ही जागा येतील किंवा 150 येतील किंवा 1000ही येतील, जे काही होईल पण जागा येतील. ओके, दुसरं हे जागेच्या बाबतीत झालं, आकृतीबंधाच्या बाबतीत मी बोललेलो आहे. तिसरा तुमचा पॉईंट आहे जो मला मुलांनी मेसेज टाकलेले आहेत की सर परीक्षा कोण घेईल, कारण की तुम्हाला एक माहिती आहे की 2026 पासून सरळ सेवा भरती कोण घेणार आहे, तर MPSC घेणार आहे. पण हा प्रोग्राम, ही ॲडव्हर्टाइजमेंट जर 2025ला आली तर ही परीक्षा कोण घेऊ शकते, TCS, IBPS. पण मला पर्सनली असं वाटतं किंवा मी माझा अनुभव पर्सनली सांगतो की ही परीक्षा पुन्हा एकदा IBPS कडे जाण्याचे चान्सेस आहेत. कारण का, कारण कृषीशी संबंधित ज्याही परीक्षा आहेत आतापर्यंत आपण बघितल्या आहेत तर त्या IBPS घेते. अलग लक्षात का, जसं AFO असते त्याला तो अनुभव एक कदाचित ते तसं म्हणू शकतील, पण शेवटी त्यांच्याकडे जर ते म्हणजे आता IBPSचा आपल्याला माहीत आहे ऑल ओव्हर इंडियामध्ये बिन बाकीच्या परीक्षा घेते, बँकेच्या घेते, क्लर्कच्या घेते, ते डिपेंड हे आता त्यावेळेस आपल्याला समजेल. पण दोन्हीपैकी TCS किंवा IBPS या दोन्हीपैकी एक जण ही परीक्षा घेईल. MPSCकडे जाण्याचे खूप कमी चान्सेस आहेत. पण हे जर 2026मध्ये जर ही एक एक्झाम गेली किंवा मग तसं जर काही हालचाली झाल्या तर MPSC सुद्धा घेऊ शकते. पण सध्या तरी 2025मध्ये आलं तर सध्या तरी ही जाहिरात TCS किंवा IBPS घेईल अशी शक्यता आहे. आणि मला पर्सनली वाटतं की ही IBPS जास्त चान्सेस आहेत घेण्याचे. मग तुम्हाला माहिती आहे की IBPSचे पॅटर्न कसा राहतो, अलग लक्षात, कारण की मागचा आपण जो कृषी सेवकचा बघितला आहे ज्याच्यामध्ये डिप्लोमावाल्या मुलांना बरेचसे प्रॉब्लेम फेस करायचं काम पडलेलं आहे, कारण की जे क्वेश्चनचा पॅटर्न आहे, कारण त्यांचे जे ऑप्शन्स असतात ते 5 ऑप्शन असतात, अलग लक्षात. आणि 5 ऑप्शन्स आणि आपल्याला जो सिलेबस देतो, कधी कधी बऱ्याच मुलांना वाटतं की बा सिलेबसच्या बाहेर प्रश्न आले का, नाही, सिलेबसच्या नाही बाहेरचे नव्हते, पण त्याची काठिण्य पातळी त्यांनी 20-30% जे होते तर ते काठिण्य पातळीचे प्रश्न होते, ज्याच्यावर सिलेबसच्या बाहेरचे प्रश्न म्हणून आपण म्हणजे बऱ्याच जणांची चर्चा झाली. पण आता हे कोणाच्याच हातात नाही आहे, हे तुमच्या नाही माझ्या नाही की बा आपल्याला करायचं काय, म्हणजे हे घेणार कोण, काय करणार. सध्या एवढंच आहे, जर जेणेकरून ही परीक्षा जर आपली पुढं झाली, डिसेंबर असो का पुढं जानेवारीमध्ये जाऊ, कारण जर तुमचा एखाद्या कंपनीसोबत आता करार झालेला असेल, सपोज TCS सोबत करार केलेला आहे किंवा कृषी सेवकच्या 1500 जागा घेण्यासाठी, तर ती परीक्षा जर TCS सोबत करार केला असेल ती 2026लाही गेली तर ते TCSच घेईल, अलग लक्षात, जर आता करार झालेला असला तर. त्याच्यामुळं काय आहे की कोण घेईल हे महत्त्वाचं नाही, की तुम्हाला फक्त आता सध्या एवढं आहे की जर ह्या जागा, कारण या शासनाच्या 150 दिवसाच्या प्रोग्राममध्ये जर ह्या जागा दिल्या तर ही जाहिरात येईल, आणि ही जाहिरात आल्याच्या नंतर आपल्याला काय होईल, हे TCS असो का IBPS असो, आपल्याला सध्या अभ्यास करता येईल, आलं लक्षात. आता दुसरं हे एक महत्त्वाचं आहे की हे चालू असताना जर कृषी विद्यापीठाचं जसं आता प्रोग्राम आहे तर कृषी विद्यापीठाचाही त्याच्यात आहेच, आलं लक्षात. हे प्रोग्राम सगळ्या विभागांना लागू आहे, सगळे महामंडळ असतील असतील विभागाला लागू आहे. पण आपल्याला हेही अपेक्षित आहे की हे जे काही राहिलेले महाबीज झालंय, RTI टाकलेला होता पण काही रिप्लाय आला नाही होता महाबीजचा सुद्धा, आणि रेशीम संचालनाला सुद्धा RTI टाकला होता पण त्यांचा सुद्धा काही रिप्लाय आला नाही. पण अपेक्षित आहे तर ह्या जाहिराती ही कृषीची तर आहेत, पण कृषी विद्यापीठ झालं, महाबीज झालं, वखर महामंडळ झालं, आलं लक्षात. ह्या ज्या जाहिराती आहेत, रेशीम संचालनालय झालं, ह्या अपेक्षित जाहिराती आहेत. तर सध्या फक्त काय करायचं आहे की आपल्याला ॲग्रिकल्चर तुम्ही जनरल स्टडी करत असाल, मी तुम्हाला अजूनही सांगतो की बाकीच्या सुद्धा जाहिराती येत आहेत, त्याच्यात तुम्ही फॉर्म भरा. IBPSचा असो, TCSचा असू द्या, क्लरिकलच्या असू द्या त्या एक्झाम, किंवा जिथं तुम्ही इलिजिबल आहात त्याचा फॉर्म भरा, परीक्षा द्या. अलग लक्षात, त्यानं काय होईल, तुमचे बाकीचेही सब्जेक्ट होतील आणि सोबत फक्त Agriculture चालू ठेवायचं आहे आपल्याला. अलग लक्षात. मी अजूनही तुम्हाला आश्वासित करत नाहीये की ही जाहिरात येईलच, 100% ही जाहिरात येईलच, पण शासनाच्या या प्रोग्राम अंतर्गत, या 150 दिवसाच्या प्रोग्राम अंतर्गत ही जाहिरात पास करून सरळ सेवाची जाहिरात घेणे ही जबाबदारी आहे. पण मे बी पुन्हा एकदा तेच सांगतो की वित्त मंत्रालयावर डिपेंड आहे किती येईल, कधी येईल, की म्हणजे त्याला परमिशन्स किती याची भेटेल. दिली तर 2000 पदाच्या प्लस, 2000 पदाच्या प्लस जे पद आहेत त्यांनाही मान्यता भेटेल. अलग लक्षात, त्याच्यामुळं संभ्रम तयार झालेला होता. मला मुलांनी मॅसेज टाकलेले होते टेलिग्रामला, बऱ्याच जे नॉन ॲग्रिकल्चरचे टेलिग्राम आहेत त्याला सुद्धा ते मॅसेज फिरत होते, पण मी माझ्या टेलिग्रामला मॅसेज टाकला नव्हता काल, कारण की मी एका ठिकाणी चौकशी केलेली होती, पण काल संडे असल्यामुळे झालं नाही ते काम. आज मी कॉल करून विचारलं तर त्यांनी सांगितलं की हो, याला 1-1.5 महिन्यामध्ये अशी मान्यता भेटेल आणि जर याला मान्यता भेटली तर ही जाहिरात येणार. त्याच्यामुळे ॲग्रीचा अभ्यास चालू ठेवा, कारण कृषी विद्यापीठाचं सुद्धा येऊ पुढं कृषी सहाय्यकच्या जागा वगैरे, GRA SRAच्या जागा असतील, यासुद्धा जागा येतील. म्हणजे दोन्हीकडेही अभ्यास कामी आपल्याला येईल. आणि तुम्हाला म्हणसाल की मागचे पेपर सर IBPS, बघा मागचे IBPSचे पेपर नाही आहेत, पण जे मेमरी बेस्ड क्वेश्चन्स होते, जे मुलांनी जशा शिफ्ट झाल्या आणि तशा आपल्याला टाकले आहेत, आपल्या टेलिग्रामवर टाकलेले आहेत, तर मी त्याचे क्वेश्चन सगळा एक संग्रह करत आहे आणि त्याचे संग्रह करून कोणकोणते प्रश्न विचारले होते त्याला 4 ऑप्शन्स देऊन, कारण मेमरी बेस्ड प्रश्न आहेत आपल्याकडे सुद्धा, ते सगळे एकत्र करून त्याच्यावर काम करून ते मी आपलं जे काही ॲप आहे Sadar e Agri Platform हे ॲप आहे आपलं, त्या ॲपला टाकून देईल. पण तोपर्यंत तरी मला एवढं वाटतं की तुम्ही फक्त फक्त सध्या अभ्यास, सेल्फ अभ्यास स्वतःचा चालू करा. तुम्हाला पुस्तक कोणते वाचायचे सर, जर IBPSनं विचारलं तर काय केलं पाहिजे सर, अलग लक्षात. हे मागचा सगळ्या अनुभवावरून मी तुम्हाला सांगतो की नवीनच माझा पुढचा जो व्हिडिओ येईल तर तुम्ही सध्या काय केलं पाहिजे, म्हणजे कृषी डिप्लोमावाले असो काय ॲग्रिकल्चरवाले असो, की सध्या आपलं जे रीडिंग असलं पाहिजे ते कसं असलं पाहिजे, आपली स्ट्रॅटेजी कशी असली पाहिजे, आपल्याला जनरल बिन परीक्षा द्यायच्या आहेत आणि ह्यासुद्धा द्यायच्या आहेत, तर आपण कसा आपला प्लॅन तयार करायला पाहिजे, याचा एक व्हिडिओ मी अपलोड करत आहो तुमच्यासाठी. लवकरच तोही व्हिडिओ येईल. सध्या उद्यान अधीक्षक, उद्यान परीक्षक, उद्यान सहाय्यक ह्या जे पदं येत आहेत, जे BSc agriculture qualify आहेत, फॉरेस्ट्री क्वालिफाय आहेत, सगळे क्वालिफाय आहेत, तर याच्यासाठी सुद्धा तुम्ही फॉर्म भरून टाका आणि तो बिन अनुभव घ्या, कारण की ते सुद्धा परीक्षा TCSनं घेतलं तर आपल्याला ह्यो त्यांचा पॅटर्न सुद्धा माहिती होईल. अलग लक्षात, जर TCSनं हे पेपर घेतलं तर त्यांचा कृषीशी संबंधित कसे प्रश्न विचारतात तर तो सुद्धा पॅटर्न माहीत होईल. त्याचेही पेपर मी आपल्या Sadar e Agri Platform ॲपवर टाकलेले आहे. आज आपण इथं थांबू. नेक्स्ट अपडेट असले तर घेऊन येऊ नक्कीच. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा आणि टेलिग्राम चॅनल आवर्जून जॉईन करून घ्या, समोरच्या अपडेट तुम्हाला भेटतील. ओके, आज आपण इथंच थांबू.